नमस्कार मंडळी, आज आपण इथे फारसे झंझट न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी मऊ खुसखुशीत तोंडात टाकतात विरघळणारी अशी तिळाची वडी केलेली आहे. अतिशय चविष्ट अशी ही वडी होते, अगदी मऊ होते आणि पटकन तोंडात टाकल्यावर विरघळते. बघू शकता तुम्ही, मस्त अशी वडी तयार झालेली आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सगळ्यात अगोदर सांगते. एक वाटी इथे मी गावरान तीळ घेतलेले आहेत. हे कमी पॉलिश असलेले तीळ असतात, थोडेसे काळपट दिसतात, चवीला छान लागतात खूप. त्याचबरोबर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आणि तीळ दोन्ही समप्रमाणात इथे घेतलेलं आहे. एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, एक चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे, एक दीड चमचा होईल एवढं साजूक तूप घेतलं आहे आणि दोन वाट्या म्हणजे दोन कप होईल एवढा मी खिसून गूळ घेतलेला आहे. गूळ खिसूनच घ्यायचा आहे म्हणजे तो लवकर वितळतो. त्याचबरोबर कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचेत. शेंगदाणे खमंग असे भाजले ना की त्याची चव खूप छान येते. इथे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. या प्रकारे याच्यावरची साल निघाली की नाही की हे शेंगदाणे परफेक्ट भाजलेले आहेत समजायचं. एका ताटलीत काढून घेऊन थंड करून घ्यायचे शेंगदाणे आपल्याला. तोपर्यंत आपण तीळ भाजून घेऊया. तीळ पण आपल्याला अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान असे उडायला लागले, तडतड आवाज यायला लागला की गॅस बंद करायचा आणि तीळ थंड करून घ्यायचे. आपले इथे तीळसुद्धा व्यवस्थित अगदी भाजून झालेले आहेत. एका दुसऱ्या ताटलीमध्ये मी काढून हे तीळसुद्धा थंड करून घेते. शेंगदाणे आपले इथे थंड झालेले आहेत, त्याच्यावरती असं चोळून ह्याच्यावरची सगळी सालं इथे काढून घ्यायचेत आपल्याला. या प्रकारे साल काढून मी इथं तळण्याची जी चाळणी असते नाही का त्याच्याने हे असं चाळून घेते, म्हणजे सालं सगळी खाली पडतात किंवा तुम्ही सुपाने पाखडूनसुद्धा घेऊ शकता. मिक्सरच्या जारमध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते मिक्सरमधनं ग्राइंड करून घेते. जाडसर असं हे मिक्सरमधनं मी ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि त्या एका बाऊलमध्ये मी हे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मिक्सरच्या जारमध्ये मी भाजलेले तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा तीळ मी साईडला काढून ठेवलेले आहेत वरती गार्निशिंगसाठी. तीळसुद्धा इथे मी मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेत. जाडसर असं मिक्सरमधनं ग्राइंड करायचं पल्स मोडवरती. आणि भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामध्येच मी तिळाचा कूट मिक्स करून घेतलेला आहे. त्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे आणि त्याचबरोबर इथे मी सुंठ पावडरसुद्धा घातलेली आहे. सगळे जिन्नस इथं एकत्र मिक्स केलेले आहेत. ह्या प्रकारे सुंठ पावडर आणि वेलचीचा वास या तिळकुटाला आणि शेंगदाण्याच्या कुटाला छान इथे लागतो म्हणून अगोदर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे एक थाळी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती अर्धा चमचा तूप घालून तुपाने या थाळीला मी ग्रीस करून घेते आहे, कारण जेव्हा आपण वडीचं मिश्रण घालतो तेव्हा ते गरम असतं आणि त्यावेळेमध्ये जास्त वेळ न घालता झटपट हे मिश्रण आपल्याला त्याच्यावरती पसरवता येतं.
त्यानंतर पुन्हा कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी इथे एक चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि तुपामध्ये आपल्याला इथे गूळ सगळा घालायचा आहे. गूळ इथे किसलेला घातल्यामुळे काय होतं की गूळ लवकर विरघळतो. गॅसची फ्लेम इथे स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला हा गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, फारसा काहीही करायचं नाही आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम जर तुम्ही मोठी केली आणि जर गूळ वितळून घेतला तर तो पटकन घट्टसर होतो, दगडासारखा होतो काही वेळेला आणि आपली वडी अगदी कडक होते. आता मी स्लो गॅसवरती असे छान बुडबुडे यायला लागलेत बघा, इतकाच आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. लगेच त्याच्यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट इथे घालायचा आहे आणि हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचेत. गूळ वितळल्याबरोबर आपण हे सगळे जिन्नस घातलेले आहेत. आपल्याला इथे कुठलाही पाक करायचा नाही आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं, छान असा गोळा तयार झालेला आहे आणि फारसा वेळ लागत नाही, एखाद दोन मिनटं मी अजून हे परतून घेणार आहे फक्त. आता तुम्ही बघू शकता की कढईला अजिबात हे चिकटलेलं नाही, कढईला हे सोडायला सुरुवात झालेली आहे. आता जे जेवढं एक पाव चमचा तूप माझ्याकडे अजून उरलं होतं ते पाव चमचा सगळं तूप ह्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे काय होतं की वडीला एक चकाकी छान येते आपल्या. आणि हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आता पूर्णपणे पॅनला हे सोडत आहे, अजिबात चिकटत नाही आहे कुठे. मस्त असा हा गोळा तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच हे मिश्रण ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे. आपण जे तूप लावून ठेवलेले आहे ताटलीला, त्या ताटलीमध्ये काढून या प्रकारे सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पसरायचं आहे. तुम्ही वाटीला तूप लावून सुद्धा व्यवस्थित पसरून घेऊ शकता किंवा या प्रकारे उलटण्याला सुद्धा तूप लावून घेऊ श-, करू शकता. वरतून हे भाजलेले जे आपण तीळ ठेवलेले ते गार्निशिंगसाठी वरतून घालायचे आणि या प्रकारे पुन्हा प्रेस करून घ्यायचं. एकसारखी छान अशी लेवल करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर लगेचच सुरीने मी इथे या वड्या काढून घेते. आत्ता इथे मार्क करून ठेवले म्हणजे नंतर लगेच थंड झाल्यानंतर ह्या वड्या व्यवस्थित निघतात, नाहीतर ते नंतर लगेचच मिश्रण घट्ट होतं आणि वड्या आपल्या व्यवस्थित त्या आकारामध्ये निघत नाहीत. लगेच इथे वड्या पाडून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ह्या वड्या पूर्णपणे थंड करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एक दहाच मिनटं झाली असतील या वड्या मी लगेचच इथे काढून बघतीये. लगेचच या वड्या निघतात, म्हणजे फारसा वेळ लागत नाही वड्या निघण्यासाठी. या प्रकारे मस्त अशी ही वडी निघालेली तुम्ही बघू शकता. आता यासारख्याच मी सगळ्या वड्या इथे काढून घेतेय. हे बघा, झटपट अगदी या वड्या निघतात, एकसारख्या होतात. आपण जसे मार्क करून ठेवलेले असेल त्याप्रमाणे ही वडी निघत जाते, झटपट होते.
आणि मुख्य म्हणजे ही वडी अतिशय मऊसूत अशी होते, म्हणजे कुणाला वयस्कर व्यक्तींनासुद्धा ही पटकन खाता येण्यासारखी वडी आहे. नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर जर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा आणि फॉलो करा. तुम्हाला एक वडी इथे ब्रेक करून दाखवते. अगदी मस्त मऊ खुसखुशीत अशी ही वडी तयार होते. बघू शकता लगेच मोडली जाते. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद.